करू सुरुवात. धावडा मेगाव जाणारा रस्ता हा रहदारीचा रस्ता असून येथे ग्रामपंचायत कार्यालयाकडे वारंवार आदिवासी कोळी समाज हा भटक्याविमुक्त समाज हा वेळोवेळ ग्रामपंचायतला तक्रारी करून ह्या रहदारीच्या रस्त्यावर अनेक वाहने येऊन पलटी होतात जातात आणि लहान मुलं मुलं बाळं येतात जातात. बऱ्याच चार पाच सहा वर्षापासून ह्या नालीची मागणी आहे. तरी सरासरी ग्रामपंचायतने त्यांना विनंती आहे की हे आदिवासी बांधव त्यांचे लहान मुलं जाणे येणे करतात, शाळेत जातात, बाजूला लागून अंगणवाडी शाळा आहे, तरी ह्या ग्रामपंचायतनी सर्वांनी या- यांच्यावर दुर्लक्ष करू नये आणि ह्या नालीचे बांधकाम लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावे. हे आदोरी नालीचे काम पडलेले आहे, नाही तर आंदोलन छेडण्यात येईल.
आज काय घटना घडली नेमकी?
आज ही घटना घडली की एखादं लहान बाळ मूल जाताना येताना त्याची दुर्दैवी काही अ- घटना घडली असती आणि एखाद दोन मेले असते तर इथं ट्रॅक्टर पलटी झालेला आहे. धावडा ग्रामपंचायतने सरपंच, उपसरपंच, सदस्य यांनी इकडे कानाडोळा करू नये, लक्ष द्यावं आणि ह्या नालीचं लवकरात लवकर काम करण्यात यावं अशी त्यांना विनंती आहे. तर लवकरात लवकर हे काम चालू व्हायला पाहिजे हे विनंती आहे. दार बारा बलुतेदार लोक या गल्लीत राहतात, मुस्लिम बंधू आहे. हे रहदारीचा मेगाव जाणारा रस्ता आहे.
शेजारी काय आहे इथं?
इथून शेजारी इथं अंगणवाडी आहे, शाळा आहे, अंगणवाडी शाळा.
शेजारी काय? आजची घटना ही कशी आहे? नेमकं ड्रायव्हरला मार लागला का काय झालं?
ह्या ड्रायव्हरला मार लागला, ट्रॅक्टर पलटी झाला आणि त्याच्या हाताला इजा झालेली आहे, मार लागलेला आहे.
म्हणजे मरता मरता वाचलं समजा असं म्हणा.
हा जीवितहानी त्याच्यावरची टळली आणि एखादं बाळ आलं नाही, लागलं नाही, नाही तर जीवितहानी झाली असती.
तर ग्रामपंचायतकडे आता नेमकं तुम्ही काय नेमकं म्हणजे मागणी करणार नेमकी अशी कडक शब्दामध्ये?
हा ट्रॅक्टर किसका आहे? ग्रामपंचायतला ही मागणी केली आम्ही की त्यांनी ह्या राहिलेलं काम ह्या नालीचं करून द्यावं, ही त्यांना विनंती आहे.